जाण असून समाजात अजाण असणाऱ्या मुकबधीर मुलांनी अनुभवला दिवाळीचा सुखद अनुभव. राष्ट्रीय समाजसेवा संघटनेच्या पुढाकाराने अवतरले त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य. सदाशिव पेठेतील मूकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना दिवाळीचा आनंद घेता यावा, दिवाळीच्या निमित्ताने चवदार, रुचकर, तिखट, गोड पदार्थांची विद्यार्थ्यांना मेजवानी मिळावी या हेतूने राष्ट्रीय समाजसेवा संघटनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दिवाळीचे फटाके, आगज दिवा, दिवाळीतील रुचकर खाद्यपदार्थांचं वाटप करण्यात आलं. मुलांच्या बौद्धिक क्षमतेत वाढ व्हावी, त्यांना समजावून प्रेमाची साथ मिळावी यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांना शाळेत पाचारण करण्यात आलं होतं. यावेळी नगरसेविका अश्विनी कदम यांनी शाळेला पाच हजार रुपयाचा धनादेश देणगी स्वरूपात दिलाय. मुकबधीर मुलांमध्ये कौशल्य रुजवणे म्हणजे तारेवरची कसरत होय, असे मत नेक्स्ट जनरेशन न्यूजकडे व्यक्त केलंय.
ज्यांची बुद्धी तल्लख असते किंवा ज्यांना लिहिता वाचता बोलता येतं अशा विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रम करणं खूप खूप सोपं असतं, कारण त्यांना ते समजतं, उमजतं. पण अशा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणं हे कौशल्याचं काम आहे. ज्या काही समाजातील जाणीवा आहेत, ज्या गोष्टी आहेत, ज्या यांच्यापर्यंत शैक्षणिक माध्यमातून पोहोचवायला पाहिजेत, ह्या गोष्टी अशा उपक्रमांतून लगेच पोहोचतात. आपण पाहतो की पिक्चर बघणं हे पटकन समजतं आणि वाचन, लिखाण, पाठांतर ह्याच्यातून विद्यार्थी मागे पडतो. प्रत्यक्ष पाहणं त्याचं आकलन पटकन होतं आणि म्हणून हे उपक्रम फार महत्त्वाचे आहेत असं मला वाटतं. आणि हे असे उपक्रम या मुकबधीर विद्यार्थ्यांसाठी जास्तीत जास्त पद्धतीने राबवण्यासाठी प्रतिनिधी म्हणून मी या कार्यक्रमाला आलेली आहे.
मुलांना आवश्यक असणाऱ्या गरजा पूर्ण करण्यासाठी या धनादेशाचा वापर केला जाणार असल्याचं शाळेचे मुख्याध्यापक आत्माराम दुतोंडे यांनी सांगितलंय.
शिक्षण प्रसारक मंडळीचा शतकोत्तर रौप्य महोत्सव वर्षानिमित्त आणि दीपावली महोत्सव दोन हजार बारा हा आमच्यासाठी अगदी आनंदाचा क्षण आहे. आणि त्या दृष्टिकोनातून समाजातील विविध भागातून आम्हाला या मुलांच्या शैक्षणिक खर्चासाठी, गणवेशासाठी जो काही छोट्या मोठ्या प्रमाणात जो निधी मिळतो त्या निधी मिळून मधून आम्ही शैक्षणिक साहित्य, गणवेशासाठी हा सगळा आम्ही खर्च नेहमी करत असतो. आणि आमचे विद्यार्थी एक समाजातील एक न्यूनगंडतेचा जो भाग आहे की बाबा त्या मुलांच्या मनात न्यूनगंडता कमी व्हावी यासाठी समाजाचं सहकार्य आम्हाला मिळावं यासाठी वेगवेगळ्या संघटना स्वतःहून आमच्याकडे येऊन आम्हाला कार्यक्रम करायचा आहे आणि त्या त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या परवानगी देतो.
जाण असून अजाण असणाऱ्या मुकबधीर मुलांना मोठं होण्यासाठी समाजाच्या दानशूर व्यक्तिमत्वाची आणि समाजाच्या प्रेमाची गरज असते. आपल्या देशात दिवाळी हा मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. दिवाळीचं निमित्त साधून मुकबधीर मुलांचा आणि शिक्षकांचा आत्मविश्वास वाढविण्यासाठी दीपोत्सव या उपक्रमाचं आयोजन केल्याचं संघटनेचे अध्यक्ष कैलास माणकर यांनी नेक्स्ट जनरेशन न्यूजला सांगितलंय.
ही संघटना आम्ही मूकबधीर मुलांकरता दिवाळी निमित्त एक दीपोत्सव म्हणून हे आमच्या सहकाऱ्यांच्या मदतीने त्यांना दिवाळी साहित्य व दिवाळी फराळ हा त्यांना वाटप करत आहे.
फटाके, आगस दिवा, पेढा, बर्फी, फराळी, चिवडा आदी खाद्यपदार्थ या मुलांना भेट देण्यात आले. त्यामुळे या मुलांचा आत्मविश्वास द्विगुणित होणार असल्याचंही मानकर यांनी सांगितलंय. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विवेक वेलणकर, विद्या देसाई, शिक्षक, कर्मचारी आणि शहरातील मान्यवर उपस्थित होते.